जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, कालपासून काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि विशेष म्हणजे ग्रुपमध्ये मेसेज व्हायरल होत आहेत. SRPFच्या भरपूर प्रमाणात जागा निघाल्यात किंवा रिक्त पदांचा जो काही आराखडा आहे तो तयार होताना आपल्याला दिसला आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये पोलीस भरतीची या पद्धतीने जाहिराती वगैरे किंवा कुठल्या विभागात किती जागा आहेत याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आलेली आहे. आणि अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होतो की सर ती माहिती खरी आहे का, तर खरोखर जाहिरातीला सुरुवात होईल का किंवा पोलीस भरतीला स्टार्टअप होईल का, तर याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, 10 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आपलं वार्षिक वर्धापन दिन आहे आणि सोबतच जे मुलं सिलेक्ट झालेले आहेत त्यांचे गुणगौरव सोहळा आपण एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जे मुलं मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी राहत असतील, मुंबई परिसरामध्ये राहत असतील, त्याने ठीक रविवारी 5 वाजता कार्यक्रमाला हजेरी लावायची आहे. आणि जे आपण काही छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे यामध्ये मुलांचं कलागुणांना देखील वाव देण्यात आलेला आहे आणि सोबतच मुलांना मार्गदर्शनासाठी प्रमुख पाहुण्यांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे आणि जे मुलं सिलेक्ट झालेले आहेत त्यांचे गुणगौरव समारंभ सुद्धा आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं एवढंच आहे की ज्याला शक्य होईल त्याने नक्कीच येण्याचा प्रयत्न करा आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवा. तर बघा, आजचा विषय जो आहे तो महत्वाचा विषयावरती बोलूया. सर्वात आधी आपण SRPFचं जे काही तुम्हाला SRPFचं रिक्त जागांचा जो काही आराखडा तुम्हाला दिसला, ठीक आहे, प्रत्येक ग्रुपमध्ये तो दिसलेला आहे, तर आराखडा सत्य आहे का? मी तुम्हाला अगोदर एक गोष्ट क्लिअर सांगतो. बघा, पोलीस भरती होणार आहे, 100% आहे, ठीक आहे, याच्यात काहीच दुमत नाही की पोलीस भरती होणार नाही, 100% होणार आहे आणि याबाबत हालचाली सुद्धा चालू आहेत. आता साधारणपणे जर आपण बघितलं तर राज्यामध्ये 15,000च्या आसपास, मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगतो की 15,000च्या आसपास महाराष्ट्र राज्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये पोलीस भरती होणार आहे आणि त्या संदर्भात कामकाज चालू आहे. पण ऑफिशियल परिपत्रक अजूनपर्यंत आलेला नाही किंवा महत्वाचं म्हणजे ऑफिशियल जाहिरात देखील प्रसिद्ध झालेली नाही. ठीक आहे, आता ऑफिशियल जाहिरात किंवा परिपत्रक कधी प्रसिद्ध होतात? जोपर्यंत सरकारची शेवटची मंजुरी भेटत नाही, वित्त विभागाची मंजुरी लागते आणि गृह खात्याकडून मंजुरी लागते. दोन्ही ठिकाणावरून मंजुरी भेटल्यानंतरच तो जो काही जाहिरात बनवलेला असेल किंवा जो काही परिपत्रक असेल तो पब्लिश होतो. तोपर्यंत याच्यामध्ये कधी कुठल्या वेळेत बदल होईल काहीच गॅरंटी सांगू शकत नाही. बाकी राज्यामध्ये सर्वांना वाटतं की पोलीस भरती व्हायला पाहिजे. अगदी पोलीस महासंचालकापासून तर कोर्टाने सुद्धा गव्हर्नमेंटला आदेश दिलेले आहेत की पोलीस भरती लवकरात लवकर राबवा.
आवश्यकता आहे, गरज आहे, लोकसंख्या वाढलेल्या आहेत आणि या सर्व क्राईम रेट सुद्धा वाढलेले आहेत. तर या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी त्या गोष्टीची गरज आहे, मनुष्यबळाची आवश्यकता आहे. तर लवकरात लवकर पोलीस भरती राबवा. आणि हा जो खेळ आहे हा येऊन एकाच माणसाच्या आजूबाजूला फिरतो, तो म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. यांनी जर आदेश दिला तर पुढच्या महिन्यात सुद्धा पोलीस भरतीला सुरुवात होऊ शकते. पण जोपर्यंत तो माणूस आपल्याला आदेश देत नाही किंवा गव्हर्नमेंटला आदेश देत नाही, गृह खात्यामधून मंजुरी देत नाही, तोपर्यंत प्रत्यक्षात पोलीस भरतीला सुरुवात होणार नाही. होणार आहे, 100% आहे. महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिना मागं पुढे होऊ शकतात, अजून फिक्स काहीच नाही. मी काय बोललो तुम्हाला, जोपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होत नाही किंवा गव्हर्नमेंट ऑफिसर लेटर प्रसिद्ध होत नाही, परिपत्रक प्रसिद्ध होत नाही, तोपर्यंत हे अटकून राहणार आहे काम. आणि याला अंतिम मंजुरी देण्याचं काम कोण करणार आहे भाऊ? देवेंद्र सेठ करणार आहेत. त्यांनी ठरवलं किंवा त्यांनी जर मंजुरी दिली तर लगेच कामाला सुरुवात होऊ शकते. जोपर्यंत देत नाही तोपर्यंत होल्डवरतीच हा काम राहील. तयारी मात्र चालू आहे. बघा, मागे मी एक व्हिडिओ सुद्धा टाकला की चेस्ट नंबर बनवण्याची सुद्धा तयारी चालू आहे. आता या आगामी पोलीस भरती जी काय आहे 2024 आणि 25, 31 डिसेंबर, बघा 1/1/2024 म्हणजे 2024 अख्खा वर्ष आणि 31/12/2025 म्हणजे 25 अख्खा वर्ष, 2 वर्षाची एकूण रिक्त जागा जर आहे ती 14,114. याच्यामध्ये आकडे चेंज होणार, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, हे आकडे चेंज होणार. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की 15,000 प्लस जागा निघणार, 10,000 असू द्या काय असू, 15,000 प्लस जागा निघणार फिक्स आहे. यामध्ये 10,000 फक्त शिपाईच्या जागा आहेत, म्हणजे 11,000 पकडून चला 10,908, चालकच्या 234 जागा आहेत, बँड्समनच्या 25 जागा आहेत, SRPFच्या 2,393 जागा आहेत आणि याच्यामध्ये कारागृहाचा देखील समावेश आहे, 554 जागा आहेत. म्हणजे यावर्षी सुद्धा मागच्या वर्षी सारखं तुम्हाला जिल्हा पोलीस, चालक, बँड्समन, SRPF आणि कारागृह अशा 5 ठिकाणी अप्लाय तुम्हाला यावर्षी देखील करता येणार आहे. बघा, <clears throat> राज्यातली सर्वात मोठी पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे, थोडस वेळ लागू शकतो. आता काहीच म्हणणं आहे सर इलेक्शन आहे, काय होणार? बघा, समजा जाहिरात निघाली आणि त्याच्यामध्ये इलेक्शन पडलं तर काय होणार? भरती 1 महिना 1.5 महिना होल्ड वरती जाणार, थांबणार नाही किंवा काय नाही. इलेक्शन जाहिरात निघाल्यानंतर इलेक्शन पडलं तर, नाही पडलं अगोदर फॉर्म भरून जरी भरून झाले, फॉर्म भरून झाल्यानंतर ग्राउंड सुद्धा सुरू होऊ शकतो आणि ग्राउंड झाल्यानंतर जर समजा इलेक्शन पडलं तर लेखी परीक्षा 1-2 महिन्या पुढे जाऊ शकते, एवढंच फरक होणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, जो आगामी महानगरपालिकेचा निवडणूक आहे याचा परिणाम पोलीस भरतीवरती जास्तीत जास्त 1 ते 1.5 महिन्यापर्यंत राहणार. किती? 1 ते 1.5 महिन्यापर्यंत राहणार, एवढंच फरक पडणार आहे. बाकी पोलीस भरती होणार हे 100% आहे. परंतु मी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब यांची मंजुरी होत नाही किंवा ते मनावर घेत नाही तोपर्यंत प्रत्यक्षात या गोष्टी अंमलात येणार नाहीये. बाकी मी सांगेल तुम्हाला एकच मित्रांनो, यावर्षी सुद्धा कॉम्पिटिशन जबरदस्त आहे आणि या जबरदस्त कॉम्पिटिशन मध्ये जर तुम्हाला निवडायचं आहे, तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे असं वाटत असेल तर तुम्हाला सुद्धा जबरदस्तच तयारी करावी लागणार आहे. बस एवढंच मी सांगेल. बाकी 10 ऑगस्टचा आपला एक वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम संपला की त्याच्यानंतर ऑनलाईन ऑफलाईन सगळ्या बॅचेस बद्दल आपण स्टार्टिंग पहिलेपासून चालू करणार आहोत, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.